नमस्कार, मी संदीप चव्हाण. Top 20 news आपली बातमीच्या कोरोना संकट एक मदतीचा हात या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज साऱ्या जगाला कोविड-19 नावाच्या संसर्गजन्य महामारीनं ग्रासलंय. या कोरोना संसर्गाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लॉकडाऊन काय जाहीर झाला, श्रीमंतांपासून सर्वसामान्यांपर्यंत सर्वांनाच आर्थिक फटका बसला. कुणाच्या नोकऱ्या गेल्या तर कुणाचे व्यवसाय धंदे बसले. दुकानं, कंपन्या, कारखान्यांना टाळे लागले. या कोरोना संकट काळात काही संसार उघड्यावर पडले. गोरगरिबांचं तर कंबरडच मोडलं. हातांना काम नाही, खायला अन्न नाही, अशा परिस्थितीत जगायचं तरी कसं, असा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. पण या बिकट काळात त्यांचा मसीहा बनून, देवदूत बनून काही देव माणसं त्यांच्यासाठी धावून गेली आणि त्यांना मदतीचा हात देऊन या कोरोना संकटातून बाहेर काढलं. एक दोन नव्हे तर ठिकठिकाणी असे अनेक मदतीचे हात पुढे सरसावले, ज्यांनी या कोरोना संकट काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता इतरांचा जीव वाचवला आणि अनेकांचा संसार नव्यानं उभा केला. मदतीचा हात पुढे करणाऱ्या अशाच एका देवदूताला आज आपण भेटणार आहोत आणि ती व्यक्ती म्हणजे गुजर निंबाळकरवाडीचे विद्यमान सरपंच VYENKOJI KHOPADE. पण तत्पूर्वी एक नजर टाकूयात या देवदूतानं केलेल्या मदत कार्यावर.
पुण्याच्या दक्षिण टोकाला असलेली गुजर निंबाळकरवाडी पुणे शहरालगत पण जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत असलेली ही छोटेखानी वाडी. पुणे शहरात हातपाय पसरल्यानंतर कोरोना संकटानं या ठिकाणीही प्रवेश केला, पण या संकटावर मात करण्यासाठी लोकांच्या मदतीनं अहोरात्र झटले ते गुजर निंबाळकरवाडीचे सरपंच VYENKOJI KHOPADE. कोरोना काळात तरुण तडफदार व्यंकोजी यांनी वाडीतल्या ग्रामस्थांना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जास्तीत जास्त आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम तर केलंच, शिवाय या भागात राहत असलेल्या परप्रांतीय बांधकाम मजुरांचीही विशेष काळजी घेतली. लॉकडाऊनच्या काळात बांधकाम व्यवसाय ठप्प झाल्यामुळं या मजुरांची उपासमार होऊ लागल्याचं पाहताच VYENKOJI KHOPADE यांनी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या मजुरांच्या भोजनाची सोय करून दिली.
ज्यावेळी लॉकडाऊन आलं त्यावेळी माझा पण जॉब गेला, माझ्या मिस्टरांचा पण जॉब गेला. त्यामुळं परिस्थिती घरातील इतकी बेकार झाली की कुणाशी संपर्क साधता येत नव्हता, बाहेर जाता येत नव्हतं. मुलांचं शिक्षण म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत पण प्रॉब्लेम झाले. तर त्यावेळी माननीय जे सरपंच आहेत त्यांनी आम्हाला मदत पुरवली. त्यांनी अन्नधान्य दिलं, जे आपल्या जीवनामध्ये ज्या गरजा आहेत अन्नधान्याच्या ते पुरवलं आणि मेडिकल चेकअपसाठी आम्हाला त्यांनी त्याची मदत केली.
आम्हाला वेळोवेळी भाजीपाला, धान्य मोफत रेशनिंग जे आहे ते त्यांनी त्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर वेळोवेळी त्यांनी ते व्हॅन आणून ते टेम्परेचर चेक करून कोणाला कोरोना झाला आहे की नाही याचीसुद्धा दक्षता या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. तर खरंच त्यांचे फार फार आभार. अशा वाईट परिस्थितीतसुद्धा त्यांनी इतक्या फार मोलाची आम्हाला मदत दिलेली आहे.
इकडं मात्र कोरोना संकट अधिकाधिक गडद होऊ लागलं. गुजर निंबाळकरवाडीत कोरोनाचे रुग्ण आढळून येण्यास सुरुवात झाली. पहिला रुग्ण आढळून येताच गावकरी भयभीत झाले. मात्र खोपडे यांनी त्वरित या रुग्णाला कोविड रुग्णालयात दाखल केलं आणि प्रत्येक घराघरात निर्जंतुकीकरणाचं काम सुरू केलं. सॅनिटायझर, मास्क इत्यादीचंही वाटप केलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथल्या ग्रामस्थांना धीर दिला, कारण ग्रामस्थांना कृतीबरोबरच शाब्दिक आधाराची खूप गरज होती. खोपडे यांनी नागरिकांमध्ये जनजागृती करून त्यांच्या मनातील भीती कमी केली.
त्यावेळेला खूप बेकार होती परिस्थिती आणि सगळ्यांची कामंसुद्धा बंद पडली. त्यामुळं खायचं काय हा प्रश्न पडला. मग खोपडे सरपंचांनी आम्हाला राशन पुरवलं, तांदूळ, कांदा वगैरे सगळं दिलं त्यांनी.
लई परिस्थिती चांगली नव्हती. माझे दोन मुलांची पण कामं सुटले. परत सुनबाईचं पण काम सुटलं. त्याने सगळे आम्ही घरीच बसून असायचे. परत अन्नधान्य काही नसायचं. परत असंच त्याने सरपंच खोपडे आले. मग त्याने आल्यावर मग आम्हानी सगळं चेक केलं. डॉक्टर हे पाठवलं, चेक केलं, मास्क दिलं, जेवण दिलं, सगळं धान्य बिन्य त्यांनीच पुरवले.
VYENKOJI KHOPADE म्हणतात, कोरोना रुग्णाकडं पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, त्यांच्याकडं माणुसकीनं पाहिलं पाहिजे. कोणतीही एक व्यक्ती अशा मोठ्या संकटाचा सामना करू शकत नाही, त्याला मदतीचे अनेक हात लागतात. गावकऱ्यांच्या सहकार्यामुळंच आम्ही गुजर निंबाळकरवाडीला कोरोनापासून बऱ्याच प्रमाणात सुरक्षित ठेवू शकलो, हे सांगताना त्याविषयीचं समाधानही खोपडे यांच्या चेहऱ्यावर दिसून येतं.
नमस्कार VYENKOJI KHOPADE, Top 20 news आपली बातमी या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
खरं तर हा कोरोना संकट काळ जो काही गेली 5-6 महिने आपण पाहतोय, या संपूर्ण 5-6 महिन्यामध्ये पहिल्यांदा शहरांमध्ये त्याचा शिरकाव झाला इथपर्यंत ठीक होतं, पण हळूहळू या कोरोनानं ग्रामीण भागात देखील हातपाय पसरायला सुरुवात केली. अशा वेळी एक सरपंच म्हणून कुटुंबाची जबाबदारी आणि आपल्या गावातल्या लोकांची जबाबदारी या दोन्ही गोष्टी सांभाळताना आपण नेमकं काय केलं?
नमस्कार.
कोरोना हा जागतिक संकट संपूर्ण जगावरती आलं आणि ज्यावेळी कोरोना जगामध्ये पसरत होता त्यानंतर सर्वप्रथम मला वाटतंय मार्च महिन्यामध्ये सर्वात पहिला पेशंट आपल्या पुणे शहरामध्ये सापडला आणि पुणे शहरामध्ये तो पेशंट सापडल्यानंतर शहरी भागामध्ये तो प्रामुख्याने वाढत चालला आणि पाहायला गेलं तर त्यावेळी कोरोना हा आपणा सर्वांसाठी नवीन होता. कोरोना नक्की काय, कोरोनामुळं काय त्रास होतोय हे कुणालाही माहीत नव्हतं.
नाही, आणि ग्रामीण भागात तर खूपच नवीन होता. शहरातनं ग्रामीण भागात आल्यानंतर परिस्थिती अतिशय वेगळी होती. ग्रामपंचायत आणि त्या माध्यमातून होणारी मदत कार्य, अशा वेळी आपण नेमकं काय केलं?
ज्यावेळी कोरोना हा समजला, ज्यावेळी तो गाव पातळीवरती यायला सुरुवात झाली किंवा शहरी भागामध्ये त्याचा विस्तार होत असताना आणि त्याचबरोबर या कोरोनासाठी शासनाने लावलेले प्रतिबंध किंवा नियम असतील याच्यामध्ये अनेक लोकांची पाहायला गेलं तर त्या काळामध्ये आज आमचं गाव GUJAR NIMBALKARWADI जर पाहिलं तर ते अगदीच ग्रामीण म्हणजे अगदी ग्रामीण पण नाही, ते शहरालगतचं गाव आहे आणि तिथं झपाट्याने शहरीकरणही वाढत आहे आणि अशा ठिकाणी परप्रांतीय मजूर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राहायला होते आणि बांधकाम व्यवसायामध्ये असतील किंवा इंडस्ट्रीज असतील त्याच्यामध्ये परप्रांतीय मजूर होते आणि त्या परप्रांतीय मजुरांची लॉकडाऊन नंतरची जी परिस्थिती होती की हाताला काम नाही आणि अशा परिस्थितीत सर्वप्रथम जर सर्वात मोठं आम्ही काम कुठलं केलं असेल तर त्या परप्रांतीय मजुरांना जवळजवळ लॉकडाऊनच्या त्या काळामधले 2 महिने आपण त्यांना दोन्ही वेळेचं अन्न शिजवून जेवण त्यांना आपण त्या ठिकाणी पुरवलं.
अशा म्हणजे गावातल्याच परप्रांतीयांना गावामध्येच अन्न खायला दिलं, बाहेर ते कुठेही जाऊ नयेत, त्यांना कोरोनाचा संसर्ग होऊ नये यासाठी.
हो, बाहेर कुठेही जाऊ नये, होऊ नये.
मग त्याचं नियोजन आपण नेमकं कसं केलं, कशा पद्धतीने नियोजन केलं?
आपण त्या वेळेस पाहायला गेलं शासनाने लॉकडाऊन जाहीर केलं. शासनाने लॉकडाऊन जाहीर केल्यानंतर या राज्यातला माणूस त्या राज्यात नाही तर जिल्ह्यातला माणूसही इकडे तिकडे जाऊ शकत नव्हता, जिल्हाबंदीही झाली होती.
जिल्हाबंदी होती. हा,
अशा काळामध्ये त्या मजुरांची जी बिकट परिस्थिती ही अक्षरशः डोळ्यांनी पाहिलेली आहे, ती अन्ना वाचून ती लोक राहत होती. आणि ज्यावेळी हे सर्व एक प्रतिनिधी म्हणून आपल्या गावचा एक प्रथम नागरिक म्हणून ज्यावेळी आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी माझे सहकारी असेल आम्ही सर्वांनी काम करायचं योजलं, त्यावेळी आम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस अन्न शिजवून स्वतः आम्ही दोन टाइम आचारी लावून त्या ठिकाणी अन्न शिजवून त्या लोकांना काहींना त्यांच्या जिथं कर्मचारी काम करत असतील त्या ठिकाणी त्या कर्मचारी वर्गांना किंवा त्या कामगार वर्गांना आम्ही त्या ठिकाणी अन्न पोचवलं. आणि तसेच गावामध्ये ही कोरोना च्या विषयक किंवा आरोग्य व्यवस्था तशी पाहायला गेलं तर महानगरपालिकेची आरोग्य व्यवस्था ही शहरीकरणामधली त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध होती, पण माझ्यासारख्या ठिकाणी जरी शहरालगतचं गाव असेल पण कोरोना नवीन होता, लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं आणि अशा भीतीच्या वातावरणामध्येही त्या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून जी काही तुटपुंजी माहिती मिळेल पण जिल्हा परिषदच्या माहितीवरती न अवलंबून राहता आम्ही त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या धर्तीवरती काम केलं आणि महानगरपालिकेच्या धर्तीवरती काम करत असताना गावामध्ये कोरोना रोखण्याचं फार मोठं काम सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही केलं.
हा, म्हणजे कोरोना काय ग्रामीण भागातला मनुष्य आहे का शहरी भागातला मनुष्य आहे हे काय पाहत नाही, पण जेव्हा कोरोना म्हणजे प्रत्यक्ष आपण गुजर निंबाळकरवाडीबद्दल जर बोललो तर प्रत्यक्षात पहिला पेशंट जेव्हा तुमच्या समोर आला तेव्हा तो प्रादुर्भाव त्याचा वाढू नये यासाठी कोणती उपाययोजना किंवा कोणते पाऊल उचललं आपण?
पाहत नव्हतो. येस, ज्यावेळी गावामध्ये पहिला पेशंट सापडला तर मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की त्या ठिकाणी पहिला पेशंट सापडल्यानंतर आम्ही त्या पेशंटला बेड उपलब्ध करून देण्यासाठी प्रथम प्रयत्न केला आणि तो बेड उपलब्ध झाला. त्यानंतर सर्वात मोठी यामधली एक महत्त्वाची गोष्ट जर पाहिली ना की कोरोना हे संकट संपूर्ण जगावरती होतं, पण अशी परिस्थिती त्या काळामध्ये झाली की कुणाला कोरोना झालाय माणसांची मानसिकताच बदलली होती. म्हणजे माणसामधला माणूस मला वाटते किंवा माणुसकी या कोरोनामुळे हरवली होती की काय, ज्याला कोरोना होईल त्याच्यापासून म्हणजे अक्षरशः त्याच्याकडे पाहायलाही लोक तयार नव्हती.
आणि अशाच वेळी तुमच्यासारखी देव माणसं धावून आली आणि या कोरोना संकट अडकलेल्या माणसांना सुद्धा तुम्ही आपलंसं केलं. इतकंच नव्हे तर लोकसहभाग देखील महत्वाचा आहे.
येस,
म्हणजे एक सरपंच म्हणून काम करताना तुमच्यासोबत गावकरी सुद्धा उभे राहिले आणि त्यांनी तुम्हाला मदत केली, या सहकार्य केलं असेल, तो एक कसा अनुभव होता?
अगदी अगदी बरोबर आहे की कुठलाही एक व्यक्ती, जरी मी गावचा प्रथम नागरिक असेल, सरपंच असेल, कुठलाही एक व्यक्ती संपूर्ण परिस्थिती हाताळू शकत नाही. अनेक हात ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळीच त्या परिस्थितीवरती आपण मात करू शकतो. आणि मला प्रामुख्याने हे सांगायचं की कोरोना जेवढा <clears throat> मला वाटते कोरोना जेवढा आपण म्हणजे कोरोनाला जेवढा आपण हे समजत होतो किंवा आपण त्या कोरोनाला मला वाटते की जास्त सिरियसली घेणं गरजेचं पण आहे, पण तेच की कोरोनाला घाबरूनही त्या ठिकाणी अनेकांनी आपल्या भूमिका बदललेल्या आहेत. मला तेच सांगावंसं वाटतं की माझ्या गावामध्ये ज्यावेळी पेशंट सापडला संपूर्ण गाव भयभीत झालं. आणि मी एवढंही सांगेल की गावामध्ये अशी परिस्थिती असती की किती तुम्ही आम्ही एकमेकाला सांगितलं तरी चावडीवरती असेल कुठं असेल माणसं एकत्र येऊन बसतात आणि अशा परिस्थितीत त्या ठिकाणी आणि आपल्याच लोकांना नियम लावायचे फार कठीण काम होतं, तरी आम्ही त्याच्यावरती प्रयत्न करून त्या ठिकाणी अनेक पेशंट वाढल्यानंतरही अनेक पेशंट ज्यावेळी वाढत होते त्यावेळी सर्व प्रकारच्या उपाययोजना केल्या. म्हणजे तत्पूर्वी सांगायचं म्हटलं तर आपण ज्या घरामध्ये पेशंट सापडेल त्या घरातल्या पेशंट त्या संपूर्ण घरामध्ये सॅनिटाईज केलेलं आहे, त्या भागामध्ये औषध उपचार पुरवलेले आहेत, जिल्हा परिषदची आरोग्य यंत्रणा पूर्ण आपण त्या भागामध्ये राबवली, डॉक्टर्स नर्स असतील तिथल्या संपूर्ण त्या घराच्या किंवा त्यांच्या संपर्कात आलेल्या प्रत्येकाची आपण टेस्ट त्या ठिकाणी करून घेतली आणि अशा अनेक पद्धतीने कोरोना रोखण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याला कुठंतरी यश, कुठंतरी म्हणण्यापेक्षा 100% यश आलं होतं, पण आत्ताच्या नजीकच्या काळामध्ये पुन्हा थोडासा सगळीकडेच वाढतोय, तो थोडासा परत डोकं वर काढायला लागलेला आहे.
कोरोनाने डोकं वर काढले असं म्हणतो. पण या सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण मदत कार्य तर सुरू ठेवलेलंच आहे आणि यापुढे ते राहीलच, पण त्याच्याही जोडीला आपण प्रबोधन देखील केलेलं आहे. आणि प्रबोधन करताना तुम्हाला वेगवेगळ्या अडचणींचा पण सामना करावा लागला. जसं आत्ताच आपण सांगितलं की चावडीवर असलेल्या लोकांना सुद्धा कसं सांगायचं आणि ती तर आपलीच माणसं होती. पण हा प्रबोधनाचा विषय आपण निश्चितच VYENKOJI KHOPADE यांच्याकडून ऐकणार आहोत. पण तत्पूर्वी घेऊयात एक छोटासा ब्रेक.
फिल्मों में हीरो बनना आसान है, लेकिन रियल लाइफ में हीरो बनना बहुत मुश्किल। अब आ गया थ्रो, इंडिया का पहला impact activated fire fighter. Pick, aim, throw. वो अब हर घर में fire fighter. Bring home Throw, your personal fire fighter.
VYENKOJI, break नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण प्रबोधन करताना जसं विना मास्क फिरणारे पण माणसं बरीच आपल्याला सापडली असतील, इतकंच नव्हे तर सॅनिटाईज न करता बाहेर फिरणं किंवा उगाचच कारण नसताना गावाबाहेर जाणं आणि शहरामध्ये फिरून येणं, अशा माणसांना तुम्ही कसं रोखलं किंवा कशा पद्धतीने त्यांची जनजागृती केली?
खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर कोरोना हा डॉक्टर करून कळण्याआधी जवळच्या माणसांनी जर समोरच्या माणसाला धीर दिला तर तो माणूस लवकर समजून घेत होता. डॉक्टरी भाषा सर्वसामान्य माणसाला समजणं एवढी कोरोना बाबतीत भयच एवढं उभं राहिलं होतं मनामध्ये की माणसं, मला वाटते सिम्पटम जरी कोरोनाची दिसली तरी टेस्ट करायला नको म्हणत होती. तर त्या काळामध्ये आम्ही ज्या घरामध्ये पेशंट सापडलाय त्या घरात जाऊन त्यांच्या इतरत्र काही सोसायट्यांमध्ये जाऊन संपूर्ण सोसायटीमध्ये ज्या पेशंटला कोरोना होईल त्याच्या कुटुंबाला अक्षरशः वाळीत टाकण्याची परिस्थिती आली होती. मी माझ्या ग्रामपंचायत कर्मचारी असतील त्या सोसायटीमध्ये मिटिंग लावून मी स्वतः त्या ज्या घरात कोरोना झालाय त्या घरामध्ये म्हणजे कोरोनाची सर्व जी काही काळजी घेणे, मास्क लावून वगैरे सगळ्या गोष्टी, PPE kits घालून त्या घरामध्ये गेलो. त्या घरातल्या अनेकांना शाब्दिक आधार दिला. आणि मी आजही एक महत्वाची गोष्ट सांगतो की खऱ्या अर्थाने आरोग्य व्यवस्था, दवाखाना असेल, गोळ्या असतील, कोरोना झाल्यानंतर त्याला या तर गोष्टी करणंच आहे, पण मी प्रामुख्याने सांगेन की समाजाचं प्रबोधन किंवा त्यावेळेस प्रत्येक नागरिकाला कोरोनाबद्दल प्रबोधन करून जनजागृती करणं आणि ज्याला झालाय किंवा त्याच्या आजूबाजूला जे भयभीत वातावरण झालं त्याला आधार देऊन, धीर देऊन त्यांना त्या संकटातून गांभीर्य, त्या संकटाला कसं दृढ इच्छाशक्तीने सामोरं गेलं पाहिजे यासाठी आम्ही सर्वात जास्त प्रयत्न त्या ठिकाणी केला.
व्यंकोजी, आत्ता आपल्या गुजर निंबाळकरवाडीमध्ये कोरोनाची स्थिती नेमकी काय आहे?
आज जर पाहायला गेलं तर मी सांगेल की आज साधारण एक 4 ते 7 ते 8 हजार लोकसंख्येचं गाव आहे आमचं, पण साधारण एक मला वाटतंय एक 7 ते 8 लोक फक्त कोरोना पॉझिटिव्ह आत्ता गावामध्ये असते आणि तेही आत्ता ट्रीटमेंट घेत आहेत आणि काही त्यातले 4-5 जण निगेटिव्ह म्हणजे ट्रीटमेंट घेऊन घरी आलेले आहेत. नाहीतर मध्यंतरी 100 पर्यंत आकडा आमच्या गुजर निंबाळकरवाडीचा गेला होता,
तो आता अगदी 7-8 पर्यंत येऊन पोहोचला, वाढला.
7-8 पर्यंत, तो पण आत्ता वाढला. जे काही आत्ता पुण्यामध्ये जो काही विस्फोट म्हणजे जे सांगितलं होतं की सप्टेंबर महिन्यामध्ये कोरोनाचा संपूर्ण पद्धतीने विस्फोट होणार आहे, त्यामुळे कुठेतरी तो एक 4-5 आकडा वाढला. नाही तर मध्यंतरी 2 महिने आम्ही संपूर्ण आरोग्य यंत्रणा लावून, ग्रामपंचायतची यंत्रणा लावून, स्थानिक सर्व आम्ही प्रशासन असेल, सहकारी असतील किंवा समाजसेवक काम करणारे असेल, सर्वांनी मिळून आम्ही शून्यवरती कोरोना जो आकडा 100 वर गेला होता तो शून्यवरती आणला आणि त्या ठिकाणी शून्यवरती आणल्यानंतर संपूर्ण गाव कोरोनामुक्त झालं होतं. पण आता परत थोडंसं डोकं वर काढले, पण त्याच्यावरती आपण त्याच पद्धतीची उपाययोजना करत आहोत आणि केलेली आहे.
अगदीच शून्यावर आणणं म्हणजे कोरोनाची संख्या, कोरोना रुग्ण शून्यावर आणणं हे तुमच्या समोरचं आव्हान आहे आणि ते तुम्ही निश्चितच तुमच्या सगळ्यांच्या लोकसहभागातून ते पेलणार आहातच. आवाहन म्हणून आपण गावकऱ्यांना नेमकं काय सांगाल की यापासून बचावासाठी, म्हणजे आता लशी तर येऊ घातलेल्याच आहेत, काही कालावधीनंतर लशी येतील, कोरोनाचा अटकाव पण केला जाईल, पण आता कोणतं आवाहन तुम्हाला या Top 20 न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला करावंसं वाटेल?
मी प्रामुख्याने सर्व जनतेला म्हणजे नुसती गुजर निंबाळकरवाडी नाही तर कात्रज म्हणजे पुण्याचा दक्षिण प्रवेशद्वार ज्याला आपण म्हणतो ते ऐतिहासिक नगरी कात्रज येथील गुजर निंबाळकरवाडी असेल, मांगडेवाडी असेल, भिलारवाडी असेल आणि कात्रज परिसरातील अनेक नागरिक असतील, मी प्रामुख्याने आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगेल की कोरोना हे संकट आहेच. आपण त्या ठिकाणी सरकारने जे काही नियम लावून दिलेत आपल्याला, अजूनही कोरोना गेलेला नाही आणि कोरोना मला तरी वाटत नाही की हा आपल्याला जाईल म्हणून, त्याच्याबरोबर राहूनच आपल्याला जगायचे, पण आपल्याला मास्क वापरणं हे फार गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आता नुसतंच कोरोना कोरोना करून उपयोग नाहीये, तर आपल्याला कोरोनामुळे जे काही 4-6 महिन्यात आज आर्थिक संकट आलेलं असेल किंवा अनेक विकास कामांना जी खीळ बसलेली असेल, ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन पुढे जायचे. आणि सर्वात मोठी आव्हान या ठिकाणी मी असं सांगेल की या संकटाचा सामना हा धैर्याने सामर्थ्याने करणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थाने या संकटात माणूस आर्थिकही खचून चाललाय, आरोग्यविषयक त्याला त्या ठिकाणी काळजी तर आहेच, ती त्याला खचवतीये किंवा कोरोनाच्या भीतीने तो खचतोय, पण या सर्व गोष्टींमधून खचून न जाता पुन्हा एकदा एका नव्या उमेदीने त्यांनी उभं राहून या कोरोना संकटाला सामोरे गेलं पाहिजे, असंच मी या ठिकाणी आवाहन आपल्या चॅनलच्या माध्यमातून करेन.
ओके, तर हे होते VYENKOJI KHOPADE, GUJAR निंबाळकरवाडीचे विद्यमान सरपंच. त्यांनी केवळ आपल्या गावामध्ये कोरोनाला अटकाव घालावा यासाठीच प्रयत्न केले नाहीत, तर सर्वांना धीर दिला, मदतीचा हात दिला. असेच विविध मान्यवर या कोरोना संकट एक मदतीचा हात या कार्यक्रमात येणार आहेत आणि आपल्याशी संवाद साधणार आहेत. धन्यवाद व्यंकोजी, आपण आलात आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांशी मनमोकळेपणाने संवाद साधलात, याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद.
अर्थातच कोरोना संकट एक मदतीचा हात हा कार्यक्रम सामाजिक प्रबोधनासाठी आहे. या माध्यमातून आपण ज्या देवदूतांनी मसिहा बनून ज्यांनी लोकांसाठी मदत कार्य उभं केलं त्या सगळ्यांनाच आपण या ठिकाणी आणणार आहोत आणि आपल्याशी थेट संवाद साधणार आहोत. पाहत रहा Top 20 News, आपली बातमी. एक कोरोना काय आला, पाहता पाहता त्यानं सर्वत्र हातपाय पसरायला सुरुवात केली. मग त्याला रोखण्यासाठी लॉकडाऊन सुरू झाला आणि सर्वसामान्यांचे हातपायच गळाले. कैक संसार उघड्यावर आले.
आणि आम्हाला वरण टाईम केलं ना तेव्हा असा रडायचा कालवा व्हायचा की कुणीही एकामेकाला बघत सुद्धा नव्हते.
गोरगरिबांचं तर कंबरडच मोडलं. हातांना काम नाही, खायला अन्न नाही, अशी परिस्थिती उद्भवली.
ते आम्ही बसून खाल्ले 8 दिवस. पण नंतर ना जी परिस्थिती आली की 3 मुलं आहेत मला, मग आता घरात आम्ही जरी नाही खाल्लं तरी मुलांना लागतंच.
अशावेळी देवदूत बनून काही देवमाणसं धावून आली आणि त्यांनी पुढं केलेला मदतीचा हात कोरोना संकटात अडकलेल्या माणसांना भक्कम आधार देऊन गेला. कोण आहेत हे देवदूत? स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी कशी केली असेल मदत? कशी पुरवली असेल जीवनावश्यक वस्तूंची रसद? घराघरात त्यांनी कशा पोचवल्या असतील आरोग्यविषयक सुविधा आणि कसा दिला असेल हतबल झालेल्या नागरिकांना मानसिक आधार?
धीर दिला, आधार दिला आणि खूप मदत केली आणि करतात पण.
Top 20 news digital चॅनेलचा सामाजिक बांधिलकी जपणारा विशेष कार्यक्रम डेक्कालीप टेक्नॉलॉजीज प्रस्तुत कोरोना संकट एक मदतीचा हात. ताज्या बातम्या आणि विविध घडामोडींसाठी Top 20 न्यूज डिजिटल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.